माता भगिनींसाठी आनंदाची बातमी आहे लाडके बहिणी योजनेचे जे पैसे आहेत ते आजपासून माता भगिनींच्या खात्यावरती जमा होण्यासाठी जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पैसे वितरित करण्याची जी प्रक्रिया आहे ती आजपासून सुरू झालेली आहे पुढील दोन ते तीन दिवसामध्ये महाराष्ट्रातील सर्व माता भगिनींच्या खात्यावरती हे जे पैसे आहेत ते जमा होणार आहेत तर माता भगिनींसाठी ही एक अतिशय आनंदाची बातमी आहे मुख्यमंत्री देवेन देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली होती की अधिवेशन संपल्याच्यानंतर सर्व भगिनींच्या खात्यावरती जे पैसे आहेत ते आम्ही तात्काळमध्ये वर्ग करू तर अशा प्रकारच्या ज्या सूचना आहेत त्या आलेले आहेत व हे जे पैसे आहेत ते बँकेमध्ये जमा होण्याची जी, जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे आपल्याला आप एस एम एस जो आहे तो आलेला आहे आपण चेक करू शकता आपल्या खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत काहींना जर एस एम एस आलेला नसेल तर तरी देखील आपले जे पैसे आहेत ते खात्यावरती चेक करणं आपल्याला आवश्यक आहे काही कारण की काही तांत्रिक अडचणीमुळे आपल्याला जो एस एम एस आहे तो कदाचित येऊ शकत नाही तर हे जे पैसे आहेत ते पंधराशे रुपयेप्रमाणे आत्ता आपल्याला मिळणार आहेत व मार्चमधील अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या नंतर एकवीसशे रुपये प्रमाणे जे पैसे आहेत ते आपल्या खात्यावरती जमा केले जातील अशा प्रकारची जी माहिती आहे ती शासनाच्या वतीने देण्यात आलेली आहे तर अतिशय आनंदाची बातमी आहे सर्व लाडक्या बहिणींना हे जे पैसे आहेत ते जमा होणार आहेत आणि याची जी प्रक्रिया आहे पुढील दोन ते तीन दिवस याची संपूर्ण प्रक्रिया जमा होण्याची चालू राहणार आहे तीस तारखेपूर्वी संपूर्ण महिलांच्या खात्यावरती याचे जे पैसे आहे ते जमा होणार आहेत तर या व्हिडिओच्या निमित्तानं मी विनंती करेल की आपल्याला जर पैसे जमा झालेले नसतील तर आपण ते तात्काळमध्ये चेक करून घ्या आपल्याला जर काही समस्या असतील तर त्या कमेंट्समध्ये विचारा परंतु हे जे पैसे आहेत सकाळपासून माता भगिनींना एस एम एस येण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे आपण प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून किंवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून देखील आपण ऐकू शकता की मुख्यमंत्री महोदय यांनी पैसे वितरित करण्यासाठी जी प्रोसेस आहे ती केलेली आहे व हे जे पैसे आहेत ते आजपासून आपल्या खात्यावरती जमा होणार आहे तर अतिशय आनंदाची बातमी ही आहे आपल्याला आपल्या बँकेमध्ये जाऊन एकदा चेक करायचं आहे पैसे जमा झालेले आहेत किंवा नाही जर पैसे जमा झालेले नसतील तर आपल्याला काळजी करायची आवश्यकता नाही पुढील दोन ते तीन दिवसामध्ये हे पैसे जे आहेत ते आपल्या खात्यावरती जमा होणार आहेत तर अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण जी माहिती आहे ती आपल्यापर्यंत उपलब्ध आहे आपल्याला जर आपलं नॅशनल बँकेमध्ये खातं नसेल तर आपल्याला एकदा पोस्टामध्ये जाऊन खातं आपलं उघडायचं आहे मग देखील आपले जे पैसे आहेत ते तत्काळमध्ये जमा होणार आहेत तर ही एक महत्त्वपूर्ण जी अपडेट आहे ते आपल्यापर्यंत उपलब्ध आहे अशाच डेली अपडेट जर आपल्याला हवे असतील तर आपला हा जो यूट्यूब चॅनल तो सबस्क्राईब करायला विसरू नका